आईचा त्याग कधीही व्यर्थ जात नाही हे वचन प्रत्यक्षात उतरलेलं दृश्य Shirdi त पाहावयाला मिळालंय. जयश्रीताई यांनी आपल्या मुलाला आज भारतीय नेव्ही ऑफिसर बनताना पाहिलं आणि त्या क्षणी संपूर्ण गाव भावूक झालं. नमस्कार, मी राहुल कोळगे आणि तुम्ही पाहत आहात RK News Marathi. Channel subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. राहता तालुक्यातील Shirdi येथील गणेशवाडीतील चैतन्य कोते हा साध्या परिस्थितीत वाढलेला तरुण. लहानपणापासूनच सैन्यात जाण्याची तीव्र जिद्द मनात खुणगाठ बांधलेली होती. घरची परिस्थिती बिकट. वडिलांच्या निधनानंतर आई जयश्री कोते यांनी कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी पेलावत देशसेवेत आपल्या मुलाला पाठवलंय. प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी हार न मानली. मुलगा शिकला पाहिजे, मोठं झालं पाहिजे या ध्यासाने त्यांनी मुलांना घडवले. हॉटेलमध्ये चपात्या लाटण्याचं काम केलं. काबाड कष्ट करून संसाराचा गाडा चालवला. सोन्याचे दागिने गहाण ठेवले.
मला मग नंतरून मम्मीनी काय केलं, तिचे सोन्याचे कानातले होते ते त्या टायमिंगला अचानक डायरेक्ट ॲडमिशनला म्हणले का तुम्ही 50-60 हजार भरावं लागतील तुम्हाला ॲडमिशन कन्फर्म करण्यासाठी. तर त्या टायमिंगला ते गहाण ठेवलं.
त्या दागिन्यातून मुलाची शैक्षणिक फी भरली. इथपर्यंत या आईने कष्ट उपासले. आज त्याच मुलाने आईच्या त्यागाचं सोनं केलं आहे. नेव्हीच्या वर्दीत खरी परतताच चैतन्याने संपूर्ण गावच्या उपस्थितीत आपल्या आईला सॅल्यूट केला आहे. एवढंच नव्हे तर ऑफिसरची टोपी आईच्या डोक्यावर ठेवून तिलाच आपल्या यशाची खरी मानकरी ठरवलंय. गल्लीभर फुलांचा वर्षाव, फटाक्यांची आतिषबाजी, जल्लोषाचं वातावरण. मात्र वातावरण भारून टाकणारा क्षण तोच ठरला जेव्हा मुलाच्या हातून आईचा हा राष्ट्र सन्मानाचा मान मिळाला. स्थानिक मान्यवरांनी आणि ग्रामस्थांनी जयश्रीताई कोते यांच्या मुलाचा सत्कार करून अभिमान व्यक्त केला. तर एका मातेने ठरवलं तर बिकट परिस्थितीत मुलांना उच्च पदावर पोहोचवता येतं. जयश्रीताईंचा संघर्ष आणि चैतन्याचं यश हे संपूर्ण शिर्डीकरांसाठी प्रेरणादायी आदर्श आहे, अशा प्रतिक्रिया यावेळी अनेक मान्यवरांनी दिल्या. Shirdi तील प्रतिष्ठित मान्यवरांनी चैतन्य कौतुक करत यथोचित सन्मान केला. या प्रसंगी प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित होते. आज कोते कुटुंबाचा अभिमान फक्त त्यांच्या चार भिंतीत मर्यादित राहिला नाही, तर संपूर्ण Shirdi चं नाव उंचावून गेलं आहे. आईच्या त्यागाला हा मान, हा सन्मान लाखो मातांसाठी आशेचा किरण ठरला आहे. तुम्हाला चैतन्य कोतेचा इतरांसाठीचा चैतन्यमय प्रवास कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
ते सगळे आले, सगळ्यांचे मी आभार मानते.
आणि आजचा दिवस तर माझ्यासाठी तर खूप मोठा आहे आणि मी सगळ्यांच्या सहाय्यानेच त्याचे डॉक्युमेंट वगैरे क्लिअर केले आणि तो भाऊंचा तर भरपूर सपोर्ट होता, काही लागलं तर सांगा वहिनी म्हणून, आणि भाऊंचा तर होताच. आणि एक अभिमान म्हटल्यावर विषय असा आहे, त्यांनी त्याच्या पप्पांचं स्वप्न साकार केलं. जेव्हा लॉकडाऊन होता तेव्हा तो घरात असायचा, तर तेव्हा मोबाईल खेळणं हे खेळणं, तर ते त्याला एकदा त्याला बोलले तुला काय व्हायचं आहे मोठेपणी, तर तो तो बोलला पप्पा मला मिलिटरीतच जायचं आहे, असं तेव्हा बोलला. तेव्हा 5वी 6वीलाच होता. तर सांगायचं उदाहरण असं का ती गोष्ट माझ्या अजून पण इतकी लक्षात राहिली का आम्ही दोघं असं सहज बोललो, तू सांग खूप विचित्र आहे, आपले कोत्याचे मुलं भरपूर काही पुढे जात्या काही नाही जात, पण आमचं स्वप्न आहे का, त्याच्या पप्पाचं स्वप्न होतं चला मी नाही काही नाव कमवलं तर तुम्ही दोघांतून एकाने माझं कोणीतरी नाव कमवा, असे ते ते बोलले होते. तर तो बोलला मला आर्मीतच जायचं पप्पा. तर ते बोलले आर्मी जाण्यासाठी आम्ही एवढं शिकलेलो नाही आहे का तुला आम्ही कशात काय पाठवायचं. तो बोलला तेव्हा पप्पा मला NDA करायचं आहे. NDAचा अर्थ स्पेलिंग काहीच आम्हाला दोघांना माहीत नव्हतं तेव्हा, तर हो त्याचं काहीच माहीत नाही. पण त्याला बोललो हो लॉकडाऊन झालं तो अभ्यास वगैरे व्यवस्थित कर, त्यांनी छान केला. पण लॉकडाऊनमध्येच गेले 2-3 वर्ष. त्याच्यानंतर त्याची 10वी झाल्यानंतर त्याचे पप्पा म्हणजे ते आजारीच होते, ते त्याला बोलले तुला कुठे ॲडमिशन घ्यायचं, तर सर आणि मॅडमना विचारलं, तर सर मॅडम तुम्हीच बघा माझी परिस्थिती तेवढी नाही आहे, जेवढी झेपल तेवढं करू शकतो मी. तर तो बोलला मला आत्मा मलिकलाच इंटरनॅशनललाच घ्यायचं, तर घेतलं. त्याच्यानंतर 2 महिन्यांनी त्याचे पप्पा वारले. वारल्यानंतर मी त्याला बोलले, सगळेच बोलले नातेवाईक एवढे तू पैसे भरू शकत नाही. मी स्वतः घरी असून मी भरपूर काम वगैरे भरपूर केलं, डबे चालू केले, हे केले, ते वारलं 3 महिन्यांनीच केलं सगळं. तर त्याचे पप्पा सरांना बोलले होते का मी आजारी असतो पण सर सगळं जबाबदारी तुमच्यावर, जबाबदारी तुमच्यावर, का मी बाहेर जाऊ शकत नाही, ही शिकलेली नाही आहे, असं सर त्याच्या देखत सरांना बोलले होते, म्हणजे त्याचे पप्पा. तर त्याला मी नंतर मला नातेवाईक वगैरे भरपूर बोलले, त्याला काढून घे तिथून, कारण की का तो तुझ्याकडं तू पैसे नाही भरू शकत. तर मी हॉटेलचे चपात्या वगैरे चालू केल्या. त्यांनी बघितलं भरपूर मेहनत केली, वगैरे जायचं असेल तर तो घरी निघून यायचा आणि त्याच्याबरोबरची मुलं भरपूर सोडून निघून गेले. त्याला मी तुम्हाला सांगायचं, त्याला बोलले तू येऊ शकतो का, त्याने एका शब्द वापरला, मम्मी मला पर्याय नाही आहे, पर्याय नाही एवढा शब्द तुम्हाला दोनदा बोलला. ती गोष्ट लक्षात राहिली. त्याच्यानंतर मग तुझी जिद्द असेल तर माझी पण भरपूर जिद्द, मी सगळं करू शकते तुझ्यासाठी. तर तो बोलायचं मम्मी तू काम नको करू. मी म्हटलं नाही, मला करणं भाग आहे, हीच तुला पुढे त्या गोष्टीची ही जाणीव तुम्हाला दोघांना असेल, जे झालं ते झालं. तर जाणीव त्यांनी बापू त्यांनी माझी इतकी जाणीव ठेवली. मला काही वाचता लिहिता येत नाही, पण जेव्हा तिकडून आला ना हॉस्टेलवरून तर प्रत्येक गोष्ट मला इंग्लिशमध्ये इतका छान सांगायचा.
तर लहान मुलगा बोलायचा, अरे मम्मीला काही कळत नाही, पण त्याला इतका आनंद व्हायचा, आपली मुलगी मम्मी ऐकतीये आपण काय बोलतोय तो, तिला आनंद होतोय. ह्या गोष्टीची भावना मी समजून घेऊ शकते त्याची. आणि त्यांनी पण भरपूर काही काही गोष्टी मला मदत केल्या. आला का मम्मी मी हे करतो ते करतो. आणि तो बोलला मला पप्पाचं स्वप्न साकार करायचं, बस एवढंच बोलला. तर त्याच्यानंतर त्याने इथलं पण मला तुम्ही सगळे आले, मला खूप छान वाटलं. आणि एका आईला याच्या उपर अजून काय पाहिजे. आणि तिथं जेव्हा मी गेले, त्याची ट्रेनिंग चालू होती, तर तिथं त्याची शपथविधी वगैरे होती, तर मी गेले होते. तर तिथं गेल्यानंतर विषय पहिला असा होता का जेव्हा तो घरी यायचा ना, प्रत्येक गोष्टीत मी त्याला टॉर्चर करायची, प्रत्येक गोष्टीत. पप्पांनी हे नाही केलं ते नाही केलं, प्रत्येक गोष्टीत टॉर्चर करायचे मी त्याला. तर त्याला म्हणजे त्याला असं वाटायचं का आपली मम्मी टॉर्चर करते, पण त्यांनी मनात सगळं घेतलं त्याने. पण जेव्हा मी तिथं गेले ना त्या दिवशी, तर तिथं पण त्यांनी मला सल्यूट वगैरे केला, ऑफिसर वगैरे भरपूर होते का आपण त्यांच्यासमोर म्हणजे मी काहीच नाही. पण तेव्हा त्याने एक गोष्ट मला बोलला, मम्मी तुला इथं आल्यावर काय वाटलं? त्याला म्हटलं माझ्याकडे शब्द नाही म्हटलं बोलायला. तर त्याने एक गोष्ट असं बोलला का मम्मी तुला आता काय पाहिजे, हे शब्द त्याने तिथं मला वापरला. तुला आता काय पाहिजे ते मला सांग. का जेव्हा तो यायचं त्याला सतत सतत बोलायचे, तू आला माझा खर्च होतो, तुला हे लागतं ते लागतं. तर तिथं गेलं त्याने एक गोष्ट विचारली, आता तुला काय लागतं त्याच्यामुळं खर्च होतो खर्च होतो. पण माझं स्वप्न काय, त्यांचं स्वप्न. सगळ्यांचे मी आभार मानते बापू, तुमचे पण मानते, सहकार्य तुमचं पण होतं.
एक मिनिट, एक विशेष म्हणजे बापू, एक गोष्ट महत्वाची, ज्या दिवशी या मुलाचा पदग्रहण समारंभ होता ना, त्या दिवशी संजूची मृत्यूची तारीख होती,
ती त्यांची तारीख होती, 8 तारीख होती, पुण्यतिथी होती त्या दिवशी ती.
म्हणजे पुण्यतिथी होती ते. जे इतका म्हणजे त्या ताई ज्यावेळेस गेल्या ना ओरिसाला, त्यांनी मला फोन केला का आम्हाला भुवनेश्वराचं दर्शन करायचंय, बरोबर ना?
हो.
तर मी तिथं आमच्या मित्राला सांगून यांची दर्शनाची व्यवस्था केली. त्यांना म्हणलं, ताई तुम्ही तर काल कार्यक्रमात होत्या, आज कसं डायरेक्ट ओरिसाच्या ट्रेनमध्ये कसं काय गेल्या?
बरोबर ना?
तर त्यांनी सांगितलं, मला त्यांचं पुण्यतिथी करायची होती घरी, पण माझ्या मुलाचा पदग्रहण समारंभ निघाला आणि मला त्यांनी बोलवलं की मम्मी तुला यावं लागेल माझ्या पदग्रहणाला. मी पुण्यतिथी नाही केली, माझ्या पोराच्या welcome कार्यक्रमाला मी गेलो. आणि त्यावेळेस मला ही गोष्ट माहीत झाली का भगवंत ह्या जगात आहे, साईबाबा Shirdi त आहे. याची जर प्रतीची जर कोणाला घ्यायची असेल तर ह्या चैतन्याला येऊन भेटलं पाहिजे का बापाच्या मृत्यूच्या दिवशी स्वतः नेव्ही ऑफिसरचं पदग्रहण करतो, ही शिर्डीकरांसाठी एक गौरवाची गोष्ट आहे.
ते सगळ्या मानकरी आणि माझे शुभचिंतक यांचा मी सगळ्यात पहिले आभार मानतो. तर सगळ्यात पहिले तर हेच प्रवास चालू झालेला. तसं मम्मीने सांगितलं का असंच मी 7th 8ला असताना पप्पा आणि ते असेच बसलेलो आम्ही, तर मला विचारलेलं काय करायचं आहे. तर मग मी एकदा इकडे गेलतो नगरला, तिथं म्युझियम पाहिलेलं टँकचं. तर मग ते बघताना मला तेव्हापासून इंटरेस्ट वाटलेला का नेव्हीत आर्म फोर्सेसमध्ये जायचं आहे. परत मग पिक्चर्स वगैरे ते तर चालतंच, ते पाहून अजून प्रेरणा आली का जायचं आहे, काहीतरी करायचं आहे देशासाठी. तर मग ते हे करून मी पप्पाला म्हटलेलो का मला आर्म फोर्सेसमध्ये जायचं आहे. मग त्याच्यानंतर पप्पा म्हणे बघ तू म्हणतोय ते करून दाखवायचं. आणि तेव्हा 7thपासून मी ते डोक्यात ठेवलेलं. आणि तसंच म्हणजे पुढे 10th लॉकडाऊनमध्ये गेला, तेव्हा काय एवढं म्हणजे अभ्यासात हे नव्हतं, पण मी तरी बेस माझा पक्का करत होतो का बेस हे माझं कमजोर होतं बेस, तर मी तो 11th 12th lockdown पिरियडला बेस कंप्लीट करून घेतला. त्याच्यानंतर मग पुढं मला NDAचं पण ऑप्शन माहीत नव्हतं, मला फक्त एवढं डोक्यात होतं का काही करायचं कसं करायचं आर्म फोर्सेसमध्ये घुसायचं. मग त्यानंतर मला हेच इकडं यूट्यूबवरून ते कळलं का NDA म्हणून एक हे असतं नॅशनल डिफेन्स अकॅडमी. तर मग त्याचा मी थोडा शोध केला का आपल्या आसपास त्याची अकॅडमी त्याची कोचिंग कुठं भेटती. तर मग एकदा आम्ही माझा मित्र होता एक, तो याला होता नाशिकला भोसला मिलिटरी अकॅडमी, तिथं NDAची प्रिपरेशन व्हायची. तर मग तिने मला सजेस्ट केलेलं का हाय म्हणे तिथं होती, पण मग पप्पा म्हटलं नाही तू माझ्यापासून लांब जाऊ नको, इथं जवळपासच बघ कुठंतरी. कारण की पप्पाला मला एकदम असे बोलायचे पप्पा, आणि माझ्या लहान भावाला जास्त लाड करायचे, पण सगळ्यात जास्त जीव मला लावायचे मागून. आणि मी मग नंतर मॅडम आणि ते म्हणे का आत्मा मालिकला पण आहे. मग मी तिथं गेलो आणि मी पहिल्याच नजरेत पाहिलं सगळे इव्हेंट्स आणि तिथे तिथं डिसिप्लिन्ड वातावरण आहे सगळं, इन्स्ट्रक्टर आणि ते सगळे रिटायर्ड आर्मी ऑफिसर्स आणि ते. तर मग मी तेव्हाच एकाच याच्यावर पावलावर म्हटलो का करायचं तर करायचं EDचं ॲडमिशन. तर मग त्या टायमिंगला पण पप्पा म्हणजे मंजुरी नव्हती का नाही तो हॉस्टेलला नाही राहायचं, घरीच ये, वाटलंच तर नको करू, वाटलंच आर्मीचं, तेव्हा पण म्हणायचे, पण ते असं वर दाखवण्यासाठी म्हणायचे, पण मनात पप्पाला पण वाटायचं का आर्म फोर्सेसमध्ये जावा.
कॅमेऱ्याकडे बघ.
त्याच्यानंतर पण म्हणजे ॲडमिशनच्या टायमिंगच्या वेळेस पण फीज होती माझी 2.5 लॅक्स पर इयरची होती 11th, आणि 12thची वेगळी 2.5 लॅक. तर त्या टाईम पिरियडला पण एवढी परिस्थिती नव्हती, कारण की नुकतंच Shirdi शहर करोना टाईम पिरियडमधून बाहेर निघलं होतं आणि एवढी रोख रक्कम पण नव्हती. तर आम्हाला मग नंतरून मम्मीनी काय केलं, तिचे सोन्याचे कानातले होते ते त्या टायमिंगला अचानक डायरेक्ट ॲडमिशनला म्हणले का तुम्ही 50-60 हजार भरावं लागतील तुम्हाला ॲडमिशन कन्फर्म करण्यासाठी. तर त्या टायमिंगला ते गहाण ठेवलं. ते अजून पण मला त्याचं वाईट वाटतं का ते माझ्यामुळं गहाण ठेवलं, आणि मी ते आज माझ्या सॅलरीतून पहिले ते घेऊन जाणार आहे 50,000च्या FDतून मम्मीला.
आणि त्याच्यानंतर मग अकॅडमीत पण खूप टफ वातावरण, तिथं खूप रगडायचे, हाणायचे, मारायचे, फिजिकल व्हायचं, अभ्यास पण तेवढा मेंटली पण लई प्रेशर असायचा. आणि माझी CBSE होती सायन्स आणि त्याच्यात PCMB group होता मॅथ्स, आणि त्याच्यामुळं ते पण ते वेगळं होतं का ते पण पास करायचं 11th 12th plus याचा अभ्यास पण करायचा डिफेन्सचा, ते सगळं मॅनेज केलं कसं तरी. 11thला माझा परफॉर्मन्स कारण की चांगला नव्हता, मी स्टेट बोर्डला होतो, स्टेट बोर्डवरून डायरेक्ट CBSE jump मारलेलं, तर त्या टायमिंगला पण एवढा परफॉर्मन्स 11thला चांगला नव्हता. पण 12thला म्हटलं का CBSE tough असतं आहे, काही करून पास करावं लागेल. मग तसं मी त्या 12thच्या फर्स्ट मंथपासून स्टडी चालू केला, तसं मी आत्तापर्यंत कधीच केलेलं नाही. मग तेव्हापासून पुरा एकदम मन लावून मेहनत केली. त्याच्यानंतर मग 12thनंतर मी तिथून CBSEतून तिथून पासआउट झालो. आणि त्या टायमिंगला मी कधीच मम्मीला तिथं पासिंग आउट परेड व्हायची 26 जानेवारी, आणि तिथं पण पुरे युनिफॉर्म आणि ते घालून व्हायची, तेव्हा मी मम्मीला कधीच बोलवलं नाही. म्हटलं तेव्हा ओरिजिनल लागन तेव्हाच तिथं मम्मीला पासिंग आउट परेडला बोलवून फायनलच्या. मग त्यानंतर मी परत मग पेपर देत राहिलो. माझे याचा पण क्रॅक झाला होता आर्मीचा पेपर, पण नंतर मग मी नेव्हीचं म्हटलं, नेव्हीचं पण लाईफ एकदम चांगली लाईफ आहे आणि त्याच्यात चांगली पोस्ट पण होती, तर मग नेव्हीला सिलेक्ट केलं. मग नेव्हीचं पेपर ग्राउंड ते पण खूप टफ होतं, कारण की सगळ्यात पहिले आपलं क्लिअरन्स पेपर होता फर्स्ट स्टेजचा, तर त्या पेपर पास क्वालिफाय झाल्यानंतर महिन्यानंतर ग्राउंड मेडिकल प्लस एक ऑफलाईन पेपर होता. तिथे सगळं क्लिअर करून मला मेडिकल आणि ग्राउंडवर एवढा डाऊट होता का मला वाटलं नाही का माझ्याकडून निघन ग्राउंड, कारण ग्राउंड पण तसं अवघड होतं आणि पेपर फायनल मेरिटवाला तो पण अवघड होता. तर मग मी तो कसं देवाच्या योगाने झालं, साईबाबाच्या कृपेने, का मी ते फर्स्ट टाईमला गेलो, फर्स्ट अटेम्पला सगळं क्रॅक, सगळं क्लिअर केलं फर्स्ट अटेम्पला. मला स्वतःवर विश्वास नव्हता. मी मम्मीला म्हटलेलो काय नाही, मी फक्त डेमो करून जातो आहे, नेक्स्ट टाईम मी अजून मेहनत करून पास होऊन जाईन, यावेळेस नाही झालं तर काही विषय नाही, कारण की मला स्वतःवरच भरोसा नव्हता का एवढं होईन. पण त्या टायमिंगला मी त्या ग्राउंडवर रनिंग स्टार्ट केली, 4 राऊंड कधी संपले मला काहीच कळलं नाही. त्याच्यानंतर मग मेडिकल पण झालं, मग पेपर फायनल आला. तर फायनलचा पेपर माझ्या हातात यायच्या आधी पुरा असा थरकाप होत होता का कसा पेपर येईन काय येईन. मग तो पेपर जेव्हा आला, मी क्वेश्चन्स बघितले, तयारी चांगली होती, धडाधड पुरा क्वेश्चन सॉल्व्ह केले. त्याच्यानंतर मग फर्स्ट याला मेरिट लागलं नाही, मेरिटचा कट ऑफ होता आपल्या महाराष्ट्राचा डोमेसिलचा 32 42 होता आणि तो ऑल टाईम हाय होता माझ्या बॅचला, 2024च्या बॅचला ऑल टाईम हाय होता. त्याच्या आधी हायेस्ट कट ऑफ 36चा होता. मी त्याच्यात झालं नाही. मग त्याच्यानंतर मग मी आपलं CET दिली, CETला 85%च्या आसपास होते. तर मग MITला कॉलेज भेटलं, तर तिथं मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग घेतलेली. मग तिथं कॉलेजला गेलो सर, तिथं पण मित्र बनले आणि ते पण त्यांचा पण हे होता का भरतीचा, त्याचा त्यांची पण आवड होती. तर मग त्या आवड मग त्यांनी सहज मला विचारलं तो पेपर दिले ते त्याचं काय झालं. मग त्यांना सांगितलं असं असं पेपर होता, 1 मार्क वरून राहिलं. आणि त्या टायमिंगला 42चा कट ऑफ होतं, मला 41 पडलेले आणि त्याच्यात राहून गेलेलं माझा कट ऑफ. तर मग माझे मित्र होते, मग त्यांनी मला सहज अचानक 5 मार्चला रिझल्ट आला, सेकंड प्रोव्हिजनल लिस्ट निघली, त्याच्यामध्ये हां, आणि त्याच्यानंतर मला 2-3 दिवसांनी तो मला फोन करतो आणि सांगतोय का अरे रिझल्ट आलाय म्हणे, तुझं नाव असं तुझं एक मार्कावरून राहिलं आहे, चेक कर म्हणे एकदा रिझल्ट. आणि तो 5 मेला सॉरी मार्चला तो रिझल्ट आलेला माझ्या ईमेलवर का तुमचं झालं आहे, तुम्हाला ओडिसाला याला बोलवलं आहे, आपलं स्क्रीनिंग आणि मेडिकल आणि ते रिमेडिकल होणार, तिथून तुम्हाला मग पुढे एंट्री, तुमची 4 महिन्याची ट्रेनिंग असणार. मग तिने मला सांगितलं तेव्हा मी चेक केलं का माझं झालं आहे म्हणून. आणि त्या टायमिंगला मम्मी ना, हां, महिला महिला दिनाच्या दिवशी त्या टायमिंगला मम्मी कोणाच तरी हे होतं, फ्युनरल होतं, म्हणजे हा वारले होतं कोणतरी रिलेटिव्हजमध्ये, तर तिथं गेलेली होती. तर मग मी मम्मीला फोन लावला का झालं आहे म्हणून माझं सांगायला. तिथं मम्मी ते म्हणजे रडायला लागलेली, म्हणजे तिला काही खुश होऊ का काय करू. आणि मग त्यानंतर मी घरी आलो आणि हेच मग सगळं ट्रेनिंग विनिंग केली. आणि ट्रेनिंग म्हणजे खूप टफ होती, कारण की नेव्हीची ट्रेनिंग, तिथं सगळं कॅम्पस त्यांचा पुरा टफ होता. पण तरी मी दिवसभर दिवसभर चालायचं, फक्त रात्री 9ला झोपवायचे, परत 3:30ला उठवायचे बस सकाळी.
किती आवर्स करायचं दिवसभरात? सकाळी
हां, मोबाईल बिबाईल काहीच नाही, दिवसभरचं टाईट शेड्यूल, एक मिनटं पण बसून नव्हते देत.
थोडंसं डिटेल दे.
आता शेड्यूलचं सांगितलं तर स्टार्टिंगची दिवसाची सुरुवात व्हायची 3:30 वाजता, हँड्स कॉल व्हायचा, म्हणजे उठवायचे. 3:30ला उठवायचे आणि 4 वाजता सगळ्यांना खाली बोलवून घ्यायचे, सगळ्यांना मस्टर करायचे. आमचे असे डिव्हिजन्स होते आणि त्याच्यात योगायोगाने माझं छत्रपती शिवाजी डिव्हिजन आलं, शिवाजी डिव्हिजन आलं.
क्या बात.
आणि त्या डिव्हिजनमध्ये आम्ही 250 पोरं एका डिव्हिजनमध्ये होतो. तर असे 8 डिव्हिजन होते टोटल. तर त्या डिव्हिजनमध्ये सगळे असे मस्टर करायचे आणि मस्टर म्हणजे सगळ्यांना एकत्र करून काउंटिंग घ्यायची. काउंटिंग नेव्ही, आर्मी, आर्म फोर्सेसमध्ये सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की एक पण पोरगा इकडे तिकडे व्हायला नको आहे, कारण की समोरच समुद्र आहे आणि तो कॅम्पस आहे का पुरा जंगलात येतो कॅम्पस आर्मी म्हणजे नेव्हीचा तो INS Chilka आहे ना कॅम्पस, पुरा जंगलात येतो, तिथं सापं सुपं खूप असतात. आणि चिलकाचं वातावरण पण असं आहे का तुम्ही फक्त एक मजली तरी खाली आला ना पुरा घामाने वल्ले होऊन जाशाल, एवढं म्हणजे ह्युमिडिटी खूप आहे तिथं. आणि तापमान पण आता मी ट्रेनिंग करायचो तर उन्हाळ्याच्या टायमिंगला 42 degree 43 degree Celsius राहायचं आणि ह्युमिडिटी 99 राहायची. तर मग खूप असं तिथं वातावरण टफ होतं. मग त्याच्यानंतर सकाळची PT व्हायची, 2 तास PT चालायची, म्हणजे त्याच्यात रनिंग, तुमची रनिंग घ्यायची, पुशअप डिप्स आणि ते रनिंग म्हणजे PT करून घ्यायची. त्याच्यानंतर 7ला जेवायला सोडायचे, नाश्ता. नाश्ता झाल्यानंतर मग आपलं लेक्चर्स असायचे 12पर्यंत, 1पर्यंत लेक्चर्स असायचे. त्या लेक्चर्समध्ये तुमचे स्विमिंगचे क्लासेस, परेड, परत मग नेव्हीचे सब्जेक्ट्स आहे, ते नेव्हीचे सब्जेक्ट्सबद्दल सगळे सांगायचे, त्यांची नेव्हीचे बोट्स आणि ते जहाज आणि त्याचं शिकवायचे. त्याच्यानंतर मग प्रमोशन्स, तुमचे लेवल्स कसं वाढन ते सगळं शिकवायचे ते लेक्चर्समध्ये. आणि स्विमिंग आणि ते सगळं टेस्ट तिथं मध्ये गेले पण तुम्हाला एक फिजिकल फिटनेस टेस्ट द्यावं लागते आणि स्विमिंग टेस्ट क्वालिफाय करणं इम्पॉर्टंट आहे सगळ्यात मेन तिथं. आणि मग त्याच्यानंतर 1 वाजता जेवण व्हायचं. जेवणानंतर लंचनंतर परत क्लासेस राहायचे 3, 3:30पर्यंत. 3:30 नंतर 5ला यायचो. बॅग बिग ठेवली का परत PTला किंवा आवराय बिवरायला सामान, म्हणजे आता तिथं आर्म बेसेसमध्ये सिव्हिलियन्स अलाउड नाही आहे, तर तिथलं साफसफाई सगळं आपल्याला करावं लागतं. तिथं साफसफाईपासून तर एक सिंगल पान तरी पडेल असला ना झाडाचा, तो सुद्धा उचलून, प्लॅस्टिक आणि ते सगळं उचलून साफसफाई ठेवावं लागते. कारण की दर राऊंड व्हायचा, ते आमचे कमांडिंग ऑफिसर आहे ते सुद्धा राऊंड मारायचे. आणि जर का डिव्हिजन चेक झालं, म्हणजे त्यांनी सांगितलं का घाण आहे, तर दिवसभर मग पुरं रगडायचे. मग रात्री झोपून पण नव्हते देत, मग रात्रभर ड्युटी लावून टाकायचे बंदूक घेऊन. त्याच्यानंतर फायरिंग केलं, फायरिंग झालेली आमची, इन्सास रायफल आहे, परत 9 mm कार्बाईन, हे सगळ्यांची फायरिंग झाली. आणि खूप इव्हेंट झाले. आता 8 डिव्हिजन होते, तर ते 8 डिव्हिजन्समध्ये इव्हेंट्स व्हायचे. स्पोर्ट्स झालं, त्याच्यानंतर स्विमिंग करायचं, जलतरण म्हणून इव्हेंट आहे, परत रनिंग क्रॉस कंट्री आहे, 7 किलोमीटरची क्रॉस कंट्री असती. सगळे 2000 पोरं होतं ट्रेनिंग आम्ही पुरे कॅम्पसमध्ये, ते 2000 ट्रेनिंग पुरे एकखटी सोडून द्यायचे. ते 7 किलोमीटरमध्ये पुरा राऊंड मारून इन्क्लोजर्स बनवलेले, तर मग ते पॉईंट्स भेटायचे डिव्हिजनला. तर आम्ही सगळे मराठी पोरं होतो डिव्हिजनमध्ये आणि आम्ही ठरवलेलं का आम्ही ह्यावेळेस शिवाजी डिव्हिजनला आपलं महाराष्ट्र सगळे पोरं आपलं बेस्ट देणार आणि शिवाजी डिव्हिजनला चॅम्पियन डिव्हिजन बनवता. म्हणजे एक डिव्हिजन वर चॅम्पियन बनतं एका बॅचमध्ये. तर त्या चॅम्पियन डिव्हिजनचा तो फ्लॅग आहे का, तो फ्लॅग आहे ना, तो कमांडिंग ऑफिसर स्टेशन आहे, तर त्या स्टेशनच्या तिथं चढवला जातो तो फ्लॅग. ते स्वतः कमांडिंग ऑफिसर आहे ना, ते चढवतो तो फ्लॅग. आणि ते झेंडा म्हणजे झेंडावंदन ते करताना तिथं पण एक फ्लॅग चढवला जातो डिव्हिजनचा. आणि पुरा अशी परेड, त्यांचे ढोल ताशासोबत पुरी परेड होती सगळ्या डिव्हिजनची. तर आम्ही ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तिथं पण हे केलं आणि ह्या बॅचला आमचं शिवाजी डिव्हिजन फर्स्ट आलं, चॅम्पियन डिव्हिजन बनलं. आणि त्यानंतर आता माझी शिप ट्रेनिंग आहे. शिप ट्रेनिंग आता माझी कोचीला आहे, सॉरी कोचीमध्ये विशाखापट्टणमला आहे, INS Jalashwa. त्याच्यानंतर मला मरीन इंजिनिअरिंगची ब्रांच भेटली. मरीन इंजिनिअरिंगची ब्रांच नंतर ती माझी प्रोफेशनल ट्रेनिंग आहे, ती पण INS Shivaji नावाच्या एका याला आहे, लोणावळ्याला INS Shivaji नावाचं स्टेशन आहे नेव्हीचं, तिथं INS Shivaji, तिथं पण शिवाजी महाराज सोबतच आहे तिथं. हां, तर तिथं माझी प्रोफेशनल ट्रेनिंग 4 महिन्याची परत आहे.
तुझं सुरुवातीला कसं हे झालं, म्हणजे तू ऑफिस लीड कसा आला तू, म्हणजे सगळ्या मुलातून तुझं सिलेक्शन कसं झालं?
तिथे 4-5 ट्रॉफी जिंकला तिथे पण.
तुझा व्हिडिओ बघितला आम्ही, 250 मुलांमध्ये तुला कसं सिलेक्ट केलं?
हां, आता मी तसं आत्मा मालिकमध्ये होतो, तर पुरं हे होतं, आर्मी कॅम्पस होता, तिथं ड्रिल परेड आणि ते सगळं शिकवायचे. तर आता सिलेक्शन होतं आपलं ड्रिलच्या बेसिसवर आणि अकॅडमिक्सचे मार्क असतात ते. तिथं 2 पेपर होता, एक हाफ सेमिस्टरचा पेपर होतो, एक फायनल सेमिस्टरचा पेपर होतो. तर त्या दोन्हीच पेपरमध्ये तुम्हाला चांगला स्कोअर करावा लागतो आणि कॉम्पिटिशन टफ असतं ना, तर दोन्ही पेपरमध्ये तुम्हाला हे चांगला स्कोअर करावा लागतो, प्लस तुमची ड्रिल चांगली पाहिजे. तर मी आता इथं 2 वर्ष पुरा आर्मी कॅम्पसमध्ये होतो, तिथं पुढे ड्रिल आणि ते सगळं शिकवायचे. तर मग त्या ड्रिलच्या बेसिसवर आणि माझ्या अकॅडमिक्सच्या चांगले मार्काच्या बेसिसवर मला सिलेक्ट केलेलं पुढे स्वॉर्डसाठी. मी कंटिन्युटी गार्ड ड्रिल असते एक, त्या कंटिन्युटी गार्डचा परेड कमांडर होतो.
क्या बात.
आपण म्हणतो बाबांच्या नगरीत आहे श्रद्धा आणि सबुरी. तर त्याला मी जेव्हा लहानपणी बोलले होते 8 वर्षापूर्वी का जेव्हा आपल्या घराचं काहीतरी एक नाव होईल तर तेव्हा मी बाबांच्या मंदिरात जाईल. त्याला माहिती आहे 8 वर्षापासून मी बाबांच्या मंदिरात जात नाही. त्या दिवशी तो बोलला, मम्मी तू सगळे देव हिंडली, पण बाबांच्या मंदिरात आता मी तुला घेऊन जाणार. तो बोलला, त्याला माहिती श्रद्धा आणि सबुरी असती.
हो.